श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व. तर चंपाषष्ठी म्हणलं तर आपल्याला आहे ना वांग्याचा आणि म्हणजे वांग्याचं भरीत याचा नैवेद्य द्यावा लागतो किंवा कांद्याची पात किंवा जे आपले नवीन निघालेले कांदे आहेत त्याचा. तर आज आम्ही बाजारात गेलो होतो आणि मस्त असं भाजीपाला घ्यायचं, म्हणजे भाजीपाला तर होताच आणि रविवारी आमच्याकडे भाजीपाला भरत असतो. पण नेमकं काय झालं, आम्ही वांगे आणले आणि घरी आल्यानंतर घरी मळ्यातून वांगे आणले होते, तर त्यामुळे डबल जे वांगे आहे ते झाले. तर मी दोन प्रकारचं जे वांग्याचं भरीत आहे ते केलं होतं. आणि इथे ना आता थंडीचे दिवस आहे, कडू लाडू करायचे होते. तर याच्या आधी मी केले होते, पण ते एक एक किलोच्या प्रमाणानुसार केले होते, तर ते संपले होते. तर आता इथे ना मी दीड दीड किलोचं सर्व काही घेत आहे, खारी खोबरं, आणि खूप छान भेटतं दुकानपेक्षा किंवा मॉलपेक्षा इथं खरंच छान भेटतं.
सोडून तुमच्याकडे घेतो म्हणजे काहीतरी. हा एकदा घेऊन गेलोय आम्ही,
आणि आधी पण घेतलं होतं, त्याच्यामुळं क्वालिटी एकच नंबर होती, म्हणून म्हटलं चला.
आवडलं म्हणून पुन्हा घ्यायला आलो.
तर हे शनी पटांगणामध्ये हे जे दुकान आहे ना ते आहे, जर आपल्या कोणी आपल्या भागाकडले असतील तर त्यांच्यासाठी.
तर कुणाला आता थंडीचे दिवस आहे आणि
आणि आज चंपाषष्ठी होती, त्यामुळे ना मिरवणूक काढण्यात आलेली होती, तर त्याचाही थोडासा शूट घेतला.
काय भाव?
पण मला आहे ना दर्शन घ्यायचं होतं, जी पालखी आहे ती मिरवणूक चालली होती त्याची, पण माझ्या पायात चप्पल होती, त्यापर्यंत मला चप्पल काढेपर्यंत पालखी खूप पुढे गेली होती. आणि मग मी नंतर दर्शन घेतलं, तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. आणि इथं बघू शकता नारळातून काढलेलं खोबरं आहे ते इथं आपल्याला आपल्या सो समोर कट करून देतात ते.
दीड किलो मध्ये भरपूर बसतो ना.
आणि ही जी पालखी आहे ती निघालेली होती. तर गावोगावी ना चंपाषष्ठीची ना यात्रा भरते. तर चंपाषष्ठी का साजरी केली जाते याच्या मागचं मी तुम्हाला थोडंसं जे जी काही आख्यायिका आहे ती सांगत आहे. म्हणजे पालखीचं दर्शन तर झालं, पण नाही ना मी शूट काय घेऊ शकले नाही, कारण कॅमेरा पकडू की दर्शन घेऊ हेच झालं होतं. आणि इथं बघू शकता हे बाजारातून आणलेले वांगे होते, तर दोन तीनच वांगे, कारण वांग्याचं भरीत काय कोणी जास्त शक्यतो खात नाही, पण या दिवशीचं खरंच खूपच छान असं जे भरीत आहे ते झालं होतं. कारण दुसऱ्या दिवशी मुलींना ते जसं काल केलं होतं तसं आज करा असं त्या म्हणत होत्या, तर मी दुसऱ्या दिवशी पुन्हा डबल भरीत केलं होतं. तर इथे ना मी दोन प्रकारचं जे भरीत आहे ते करणार आहे, तर तुम्हाला तुम्ही कशा प्रकारे करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर वांग्याच्या ना मी दोन दोन फोडी करून घेतलेले आहे आणि आता तव्यावरती ना तेल टाकून आणि हे जे वांगे आहे ना ते ओलसर करून घ्यायचे आहे आणि एक एक करून आपल्याला त्या तव्यावरती ठेवायचे आहे. जर तुमचे वांगे भरताचे असेल ना तर एकच नंबर शिजतात, पण जर भरताचे नसेल ना तर थोडेसे कुठंतरी असे म्हणजे जे शिजत नाही. तर आता इथं बघू शकता तुम्हाला मी दाखवतेच कशा प्रकारे जे वांगे आहे ते शिजतात. तर आता याला ना आपल्याला याची वाफ आहे ना कोंडून ठेवायचे आहे पाच ते दहा मिनटं. आता तोपर्यंत आहे ना मी कांदे चिरून घेते. आता मी इथं दोन प्रकारचे जे आहे ते भरीत करणार होते. तर इथं बघू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला दाखवते आपलं जे वांगे आहे ते शिजलेले आहे की नाही. आणि खरंच खूप छान असे जे वांगे आहे ना ते तळले जातात. म्हणजे आपलं भा एका साईडला तुम्ही बघू शकता मी त्या गॅसवरती ना भाजायला पण ठेवलेले आहेत. कारण कोणाला आहे ना कांद्याचं आवडतात तर कोणाला जी कांद्याची पात आहे तिचे आवडतात, कुणाला भाजून आवडतात तर कुणाला असे तळलेले जे वांगे आहे तसं आवडतात. आता मी दोन प्रकारचं भरीत करणार आहे, पण आता दोन्ही प्रकारची रेसिपी तुमच्याशी काही मी शेअर करू शकत नाही, त्यामुळं एकच प्रकारची करणार आहेत. आणि आपल्या शेतातील छान असे ताजे ताजे कांदे आहेत तर त्याचे मी आता आहे ना हे जे तव्यावरती तळलेले वांगे आहेत त्याचं त्याच्यात भरीत करणार आहेत. आता मी कांदे जे आहे ते चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे ते. तर चला आता आहे ना ही वांगे आपल्याला असे बारीक बारीक याच्या खापा करायचे आहे. आणि ते बारीक बारीक खाप केल्यानंतर जे कुठं तुम्हाला जर काळा जर दिसत असेल ना करपलेलं तर ते तुम्ही ते काढून शक काढू शकता किंवा ज्याला आवडत असेल तर ते ठेवू शकता. तर इथे एका साईडला मी कांद्याची पातही चिरून ठेवलेली आहे, कारण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं आपल्याला दोन प्रकारची जी रेसिपी आहे ती करायची आहे, तर तुमच्याशी मी एकच शेअर करणार आहे. तर आता भाजी मी इथे आहे ना छान अशी शिजवून घेते आणि तोपर्यंत आहे ना इकडं आपलं बाकीची तयारी करून घेते. तर चला आता हे वांगे ना मी छान असे बारीक कट करून घेते, तुम्ही बघू शकता. आणि इतक्यात इझिली कट होतात ते बघा, जास्त वेळ पण लागत नाही. कारण भाजायचं म्हटलं ना तर वेळ भरपूर जातो आणि एक एक वांगा कट कितपत भाजत बसणार. पण खरंच पूर्वी ना चुलीत म्हणजे जी चूल आहे ना तिथं वांगे भाजले जायचे आणि ते जर भरीत म्हटलं ना तुम्ही खूप रुचकर लागतात. आता काही काही लहान मुलांना ना यामध्ये तुम्ही मीठ आणि थोडंसं तेल जर टाकलं तर ते सुद्धा हे जे भरीत आहे ना ते खूपच छान लागतं. तर आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, तर माझी अशी आहे, मी ती तुम्हाला दाखवत आहे. तर इथं भाजलेले वांगेही मी आता कट करून घेते. दोन साईडला दोन्ही वांग्याचे मी जे साल आहे ते काढून घेतलेले आहे. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, भाजी शिजत टाकलेली आहे. आता कांदा परतून घेते आणि इकडे आपली भाजी मस्त फ्राय करून घेते थोडीशी. ती आधीची थोडीशी शिजून घेतली होती. आता इथं आपल्याला आहे ना यामध्ये ना जी हिरवी मिरची आहे तिचं वाटण करून घ्यायचं आहे आणि ती यामध्ये टाकायची आहे. दुसरं आपल्याला काहीही टाकायचं नाही आहे, लसूण वगैरे काही नाही, फक्त हिरवी मिरची टाकायची आहे. एकदम अप्रतिम असं जे भरीत आहे ते लागतं. तर आता इथे मिरची ना मी वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून आणि आता ती यामध्ये टाकायची आहे भाजीमध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मग आपल्याला जे आपण भरिताचे बारीक बारीक काप केलेले आहे वांग्यांचे ते यामध्ये टाकायचे आहे. तर आता तेही आपल्याला जी भाजी आहे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता आता मी मीठ टाकलेलं आहे. इकडं कांद्याची भाजी सॉरी कांदाही तळतो आहे आपला. मी माझं जसं घाई गडबडीत रुटीन आहे ते शेअर करते, कारण स्पेशली रेसिपी शेअर करायची म्हटलं ना ते तर माझ्याकडनं काही होतच नाही. पण मला जसं पण मला व्हिडिओ काढायला आवडतं, एडिट करायला आवडतं, बोलायला आवडतं. बाकी तुमचा साथ प्रतिसाद देण्याची तुमची इच्छा. तर आता इथं छान असं आपलं भरीत तयार झालेलं आहे आणि आता मला रोडगे करायचे आहे. तर ते रोडगे कसे प्रकारे करते तेही मी तुम्हाला दाखवते आहे. आता आपली भाजी बऱ्यापैकी झालेली आहे. पाच मिनटं फक्त आपल्याला छोट्याशा गॅसवरती तो ठेवायचा आहे, म्हणजे जी भाजी आहे ती एकजीव होईल. तर आता इथं मी नाही दुसऱ्या साईडला आहे ना ही भाजी जी आहे ती ठेवून देते, बघू शकता तुम्ही. आणि आता इथं मी रोडगे करायला घेतलेले आहे. छोटी छोटी आपण जशी भाकर करतो ना तसे हे रोडगे करायचे आहे. तुम्ही पोळीचे करू शकता, पण या दिवशी ना खरं बाजरीच्या भाकरीच्या म्हणजे बाजरीच्या पिठाचाच मान असतो. तर मी बाजरीचेच रोडगे केलेले आहे. आता छान असे ना सात करायचे आहे. तर इथं मी पाच ठेवणार आहे आणि दोन आपल्या मंदिरात नेणार आहे. तर सात करतात. तर आता इथं तीन झालेले आहे आणि ती कसे भाजतात तेही तुम्हाला मी दाखवते आहे. तर याला आता वरती ना पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान असे रोडगे आपले तयार होतात. तर इथं मी एका साईडला भाजीचंही बघते आणि इकडे आपलं रोडगे पण चालू आहे. आता मी म्हटलं जास्त वेळ होईल तोपर्यंत मी ना आपलं जे पीठ आहे ते सर्व मळून घेतलं आणि छोटे छोटे असे रोडगे करून घेतले, म्हणजे जास्त वेळ होणार नाही, कारण आम्हाला बाजारावरून यायलाच खूप टाईम झाला होता आणि त्यामुळं मग मला जी स्वयंपाक आहे तो करायला खूप वेळ झाला होता आणि तळी पण भरायची होती. तर त्यामुळे ना मी मुलं तर येऊन बसले होते तळी भरण्यासाठी. आता प्रत्येकाच्या शेतीचे कामं चालू आहे, त्यामुळं माणसं काही कोणी नव्हते, पण मग छोटे छोटे मुलं होते ना त्यांनाच बोलवलं होतं. तर बघा ते कसे तळी भरतात, म्हणजे आमच्याकडं असं असतं जे मोठे करतात ना ते लहान शिकतात. आता लहान लहान मुलं आहे ती तुम्हाला जी खंडोबाची तळी आहे ती कशी भरतात आणि ते गाणं कसं बोलतात ते तुम्हाला मी पुढं ऐक ऐकवणार आहे. तर चला आता इथे ना पटपट असे आपले रोडगे जे आहे ते मी करून घेते. आता एक साईड भाजून झालेले आहे. आता आहे ना मी दोन्ही साईडनी ना पलटी करून घेते, म्हणजे ना दोन्ही साईडने आपले जे रोडगे आहे ते भाजले जातील. आणि छान असे मी जाळीवरतीच भाजलेले आहे, खूप छान असे भाजतात. आणि तव्यावरती पण तुम्ही भाजू शकतात, पण मला असेच बरे वाटले मग मी असेच भाजले. तर आता चला नंतर राहिलेलेही मी आता पटपट असे भाजून घेते आणि मग जो पुढील व्हिडिओ आहे तो तुमच्याशी मी शेअर करते. तर चला आता आहे ना आपले रोडगे ही बऱ्यापैकी आता झालेले आहे. आता यालाही मी पाणी लावून घेत आहे आणि मला अजून जे ताट आहे पूजेचं ते करायचं आहे आपल्याला ना. त्या ताटामध्ये भंडारा घ्यायचा आहे, खोबरं खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि जो आपल्या मन म्हणजे देव्हाऱ्यामध्ये खंडोबाचं जे आपण टाक बनवलेला असतो तो घ्यायचा आहे. आणि मग आपल्याला त्यासाठी काकडा पण करावा लागतो आणि जी दिवटी बुदली असते ती पण लागते. तर आता प्रत्येकाकडे प्रथा वेगवेगळी असू शकते, तर मी जसं मला जमेल, कारण स्वयंपाक करता करता शूटही मलाच घ्यायचा होता, त्यामुळं माझ्या हाताखाली काही कोणी नसतं, त्यामुळं मला प्रत्येक काम मला करायचं म्हटल्यावरती ना थोडंसं मागं पुढं होतं, तर समजून घ्या. तर चला आता आहे ना इथं मी रोडगे झालेले आहे आपले बऱ्यापैकी.
काय करतो नका.
गाणं आलं पाहिजे बरं पुरं.
काय म्हणायचंय?
एक, दोन, तीन, चार, पाच.
झाली पाच, तुम्ही काय
थांबा.
बरं बोला.
तर मी तुम्हाला सांगत होते की चंपाषष्ठी का साजरी करतात, तर आहे ना मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा जो आहे तो वर मागितला होता देवांकडं की आम्हाला कोणाच्या हातून मरण येऊ नये म्हणून त्यांनी खूप पृथ्वीवरती छळ लावला होता. जे ऋषीमुनी आहेत त्यांना खूप त्रास देत होते. तर त्यांनी ना भगवान शंकराकडे याचना केली की आम्हाला या दैत्यापासून सुटकारा भेटावा म्हणून.
अरे बघ्या, तू तर लयच भारी रे, पळा तुम्हाला भारी येतो.
तर भगवान शंकराने ना मार्तंड भैरव भैरवाचं रूप धारण केलंच केलं आणि या दोन दैत्यांचा पराभव केला. आणि नंतर ते दैत्य शरण आल्यानंतर एका दैत्याला आपल्या पायथ्याशी स्थान दिले आणि एका दैत्याने असा वर मागितला की देवा मला तुमच्या नावापुढं माझं नाव जोडलं जावं अशी मला म्हणजे मला असा वर द्या. तर मार्तंड भैरवाने त्यांना तथास्तु म्हटले. तर म्हणजेच आपण जय मल्हार म्हणतो ना, तर म्हणूनच जे खंडेराव आहेत त्यांना मल्हारी मार्तंडसुद्धा म्हणतात.
खंडेराव महाराज की जय.
तर या दैत्यावरूनच त्यांना हे नाव पाडण्यात आलेलं आहे.
ए बक्याला सुद्धा द्यायला पाहिजे तिथं जेजूरमध्ये सोडून का रे?
आणि त्यामुळंच ही जी ह्याच दिवशी मार्तंड भैरवानेच म्हणजे जे मणी आणि मल्ल आहे त्यांचा पराभव केला होता, म्हणून आपण जी चंपाषष्ठी आहे ती साजरी करतो.
हे किती भारी म्हणतो तू का रे?
आणि त्यामागच्या अजूनही काही आख्यायिका असतील, पण मला जेवढी माहीत आहे ती मी सांगते.
ते पहिले किती आवडायचं का हो प्रसाद?
तर आता इथं तळी भरायची झालेली आहे आणि सर्व आमच्या गल्लीतलेच मुलं आहेत. तर बघा ड्युटी उदली पण तुम्हाला इथं दिसत असेल.
ए
ताटात ताटही मस्त पूजेचं मी ठेवलेलं आहे आणि त्यावरती भरीत वगैरे जे आहे ते नैवेद्य म्हणून ठेवलेलं आहे.
अरे बक्या दिसत नाही ना. घ्या असं
तर आपल्याला मंदिरात पण जायचं आहे, गावातच मंदिर आहे. तर तिथेही मी म्हटलं आता कसं आपण जेजुरीला तर गेलो तर जे आहे ते करतोच, तर मग जवळ मंदिर होतं तर पाच मिनटात आम्ही मंदिरातही जाऊन आलो. तर असं असतं आमच्या गावाकडं जे सण उत्सव आहे ते अशा प्रकारे साजरे केले जातात.
कुठं ठेवायची?
तर तुमच्याकडं कशा प्रकारे साजरे करतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा.
तर अशी ना ती समोर अशी तेवत ठेवायची आहे तुम्हाला. आता प्रत्येकाच्या समोर त्यांच्याकडं बुधली आहे, त्यांच्याकडे हीच आहे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथं बघा, इथं समोर पण आहे.
आणि खरंच कमेंट तर अवश्य करा, कारण तुमची एक कमेंट मला खूप काही देऊन आणि सांगून जाते.
तर चला आता आपण खंडेराव मंदिरात नैवेद्य घेऊन जाऊया.
तर आता इथं नैवेद्याची वाटप चाललेली आहे आणि आम्ही तो मंदिरात जातो.
राधिका खाल्लं का तू?
तिथला व्हिडिओ मी तुम्हाला थोडासा शेअर करते की आमच्या गावाकडं कसं मंदिर आहे ते.
धर गोळ्या, गोळ्या द्या. मग आता
<laughs>
<laughs>
का बरे प्रसाद आहे तो पूर्ण खायचा.
तुला सगळं भेटलं का? बर,
हा दे तिला दे.
अर्धा घ्या मला, अर्धा तुम्हाला घ्या.
नाही घेतो ना मी बरोबर. धर. हा उपाशी.
तर हे आहे खंडोबाचं मंदिर. तर इथे ना दिवे वगैरे पण लावलेले होते, पण आम्ही म्हणजे जेव्हा बाजारून आलो तेव्हा होते, पण आता आहे ना ते विझलेले होते आणि मंदिरही बंद झालेलं होतं, त्यामुळं शूट तर काही घेताच आलं नाही. तर थोडासा घेतलेला आहे, तर बघा तुम्ही. आणि वेळ पण खूप झालेला होता, मी तुम्हाला आधीच म्हटले होते की कारण नैवेद्य करायला वेळ झालेला होता. तर इथं मी नैवेद्य ठेवून घेतलेला आहे आणि पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर स्वेटर वगैरे घातलं होतं कारण थंडी पण खूप होती. तर हे आहे आमचे खंडोबा महाराज मार्तंड भैरव. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.